तर मैत्रिणींनो, तुम्ही पण थंडीच्या मौसममध्ये मस्त घरच्यांना गरमागरम असा वेजी पराठा बनवून खाऊ घाला आणि अगदी चहासोबत मस्त मजेदार हा पराठा लागतो. सकाळच्या घाईत जर फटाफट तुम्हाला काही बनवायचं असेल तर हा वेजी पराठा तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने बनवू शकतात. खूप साऱ्या भाज्यांचा याच्यामध्ये समावेश असल्यामुळे अगदी हेल्दी ही रेसिपी बनवून तयार होते. कमीत कमी तेलामध्ये आपण ही रेसिपी आज बनवणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता फटाफट वेजी पराठा बनवायला शिकूया. तर सर्वात आधी मी इथे घेतला आहे मोठा बाउल, त्याच्यामध्ये आपण रवा घालणार आहोत. हेल्दी नाश्ता आहे त्यामुळे आपण इथे रव्याचा वापर करणार आहोत. पातळ रवा किंवा जाडा रवा तुम्ही कोणताही इथे वापरू शकता. तर साधारण 1.5 कप मी इथे रवा घेतला आहे. तुम्ही जर 4 जणांसाठी ब्रेकफास्ट बनवत असणार तर तुम्हाला 1.5 कप रवा पुरेसा आहे. तर ज्या कपाने आपण रवा घेतला होता त्या कपाने आपण 1 कप दही घेतला आहे. व्यवस्थितपणे दह्यामध्ये आपण रव्याला मिक्स करून घेऊयात. अतिशय सोपी आणि मस्त झटपट बनणारा हा नाश्ता आहे, त्यामुळे सकाळच्या घाईत तुम्ही हा बनवून एकदा तरी घरच्यांना खाऊ घाला, नक्कीच घरच्यांना खूप आवडेल. तर ज्या कपाने आपण दही घेतलं होतं सेम त्या कपाने आपण पाणीसुद्धा घेतलेलं आहे. व्यवस्थितपणे सर्व मिक्स करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्यांचा मी वापर केला आहे, त्याच्यामुळे मी याला वेजी पराठा असं म्हणते. तुम्हाला याला काय म्हणायला आवडेल मला कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी आपण एवढी ठेवली आहे. 1 चमचा आपण याच्यामध्ये मीठ घालूया आणि याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून चाट मसाला घालूया. अतिशय टेस्टी हा पराठा बनून तयार होतो, तुम्ही नक्की तरी ट्राय करा. याच्यामध्ये आता मी 1 छोटा कप कांदा घातला आहे. कांदा घातल्यानंतर आपण सेम कपने आपण एक शिमला मिरची घालूया, टोमॅटो घालूया. तर साधारण प्रत्येक जी जिन्नस आहे ती एक एकच्या क्वांटिटीमध्ये मी घेतलेली आहे. आणि गाजर असं किसून घ्यायचं आणि गाजर पण याच्यामध्ये टाकायचं. तुम्हाला कोबी, फ्लावर पण किसून टाकायचं असेल तर टाकला तरी देखील चालेल, खूप अतिशय टेस्टी लागतो. आणि इथे कोथिंबीर घालायची. आलं घेतलं आहे, त्याला व्यवस्थितपणे किसून घ्यायचं. 1 चमचा घातलेला आहे आणि सर्व भाज्या आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला कोणत्या भाज्या याच्यामध्ये टाकायला आवडेल तुम्ही याच्यामध्ये त्या पण देखील टाकू शकता. व्यवस्थितपणे मिश्रण मिक्स करून घेऊयात. नेहमी नेहमी पोहे किंवा उपमा खाऊन आपण नाश्त्यामध्ये खूप बोर होतो, त्यामुळे अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आता 1 चमचा इथे चिली फ्लेक्स घेतलेली आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. आता साधारण जो रवा टाकला आहे त्याला फुलायला थोडा वेळ देऊया. तर आपण साधारण 10 मिनटं हे मिश्रण झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. आणि 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता घट्ट झालेलं आहे, जे रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे. तर थोडंसं इथे आपण पाणी घालूया. पाणी घालून त्याला थोडंसं सैलसर करूया की जेणेकरून आपण पराठा किंवा धिरडं म्हटलं तरी चालेल आपण बनवू शकतो. तर व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. मैत्रिणींनो, मी प्रत्येक रेसिपी घरी पहिली ट्राय करते, घरच्यांचा रिव्ह्यू घेते आणि रिव्ह्यू घेतल्यानंतर जर रिव्ह्यू एकदम बेस्ट असेल तरच ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला देखील खूप आवडेल. आता याला मस्त फ्लफी बनवण्यासाठी अर्धा चमचा मी इथे इनो घातला आहे. थोडंसं याच्यावरती पाणी घालून याला ॲक्टिवेट करून घ्यायचं आणि एकाच डायरेक्शनने त्याला असं फेटून घ्यायचं.
आणि इनो घातल्यानंतर आपल्याला लगेचच आपला नाश्ता बनवून घ्यायचा आहे, बिलकुल पण टाईम वाया घालवता कामा नये. तर चला फटाफट आपण मस्त नाश्ता बनवायला सुरू करूया. इनो घातल्यानंतर एकच कढई ठेवण्यापेक्षा दोन्ही साईडला जर तुम्ही दोन्ही कढया ठेवल्या तर फटाफट हा सकाळच्या घाईत तुम्ही एका वेळेस दोन दोन मस्त नाश्ता बनवू शकतात. तर आता इथे कढई घेतलेली आहे, तुम्ही तव्यावरती किंवा नॉनस्टिकवरती सुद्धा बनवू शकतात, काही हरकत नाही आहे. तर इथं कढईमध्ये थोडेसे तिळे घातले आहे. तिळे घातल्यामुळे थोडा वरचा जो सरफेस आहे म्हणजे त्याचा पृष्ठ जो भाग आहे तो एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि मग खाण्यासाठी अगदी मन आतुर होतं, त्यामुळे नक्की घाला. आता याच्यामध्ये आपल्याला एक पळी छान बॅटर घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. बिलकुल पातळ पसरवायचं नाही, थोडं मीडियम असं जाडसरच पसरवायचं आणि याला छान शिजण्यासाठी याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. दोन्ही बाजूनी तुम्हाला साधारण दीड दीड मिनटं शिजून घ्यायचं आहे. 1.5 ते 1.5 मिनिटामध्ये ते अतिशय मस्त शिजून तयार होतं. आता 1.5 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि बिलकुल पण खाली चिटकत नाही. कोणतीही कढई तुम्ही वापरू शकता, बिलकुल पण खाली हे चिटकत नाही. आता दुसऱ्या बाजूनी पण आपण 1.5 मिनटं शिजून घेऊया. बघूनच तुम्हाला कळत असणार की अगदी मस्त हा 1.5 मिनिटामध्ये वाफेवरती छान शिजून तयार होतो. आणि तुम्ही याच्यामध्ये गावठी तुपाचा पण वापर करू शकतात. साजूक तूप वापरल्यामुळे अजूनच जास्त एक्स्ट्रा हेल्दी हा तयार होईल. आता तुम्ही बघू शकता मस्त हा नाश्ता बनवून तयार झाला आहे. अगदी सॉफ्ट मस्त मुलायम हा तयार होतो. पुदिन्याच्या हिरव्या चटणीसोबत किंवा जर नसेल तर सॉससोबत अगदी अप्रतिम लागतो. एका बाजूला गरमागरम मस्त चहा आणि दुसऱ्या बाजूला मस्त गरमागरम व्हेजी पराठा, आहा खाण्याची मजाच अगदी वेगळी आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खूपच ही रेसिपी आवडेल. आणि अशा पद्धतीने सर्व जो नाश्ता आहे तो आपण बनवून तयार करूया. तर अशा पद्धतीने सकाळी मस्त गरमागरम हा नाश्ता घरच्यांना खाऊ घाला. लहान मुलं जर भाज्या खात नसतील तर नक्कीच त्यांना हे पराठे तुम्ही जर बनवून दिले तर पूर्ण फिनिश करून येतील टिफिन आणि तुम्हाला मात्र बिलकुल पण तक्रार राहणार नाही की मुलं बिलकुल भाज्या खातच नाही. तर अशा पद्धतीने मस्त गरमागरम पराठा घरी ट्राय करा. मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशाच मस्त झटपट अशा मस्त रेसिपीसोबत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नक्कीच हा व्हेजी पराठा ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता अगदी मुलायम हा आतून तयार होतो. भरपूर तासन तास तो असा सॉफ्ट राहतो, बिलकुल पण तो वातड किंवा असा कडक होत नाही, एकदम सॉफ्ट हा बनून तयार होतो. त्यामुळे मी स्पेशली रेकमेंड करते की नक्की एकदा तरी ट्राय करा. तर अशाच रेसिपीसोबत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.